तर अनेक आमच्या सदस्यांनी या ठिकाणी गुन्हेगारी वाढली आहे, त्याची आकडेवारी वाढली आहे, अशा प्रकारचे अनेक विषय या ठिकाणी मांडले. खरं म्हणजे इतके वर्ष मी गृह विभागाच्या चर्चेला उत्तर देताना नेहमी हे सांगतो की गुन्हेगारीच्या संदर्भात आकडेवारीने त्याचं समर्थन करणं किंवा आकडेवारीने त्याचं विश्लेषण करणं हे खूप संवेदनशील वाटत नाही. तथापि समोरून आकडेवारी मांडली गेली तर आपल्याला आकडेवारी मांडावीच लागते. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगू इच्छितो की आता दोन हजार चोवीसची तुलना केली म्हणजे तेवीसच्या तुलनेत चोवीसमध्ये घटले आहेत, चोवीसची तुलना जर केली आपण तर गुन्हे अकरा हजार सहाशे छप्पननी कमी आहेत, म्हणजे सहा पॉईंट पंच्याहत्तर टक्क्यांनी गुन्हे कमी झाले आहेत. मग याच्यामध्ये खून असेल, खुनाचा प्रयत्न असेल, दरोडा असेल, जबरी चोरी असेल, घरफोडी असेल, चोरी असेल, असे सगळे जे गुन्हे आहेत हे गुन्हे या ठिकाणी कमी झालेले आहेत. आणि सायबर गुन्हे उघडकीस येण्याचं प्रमाण जे दोन हजार बावीसमध्ये सोळा पॉईंट पंचेचाळीस टक्के होतं ते आता एकोणीस टक्क्यावर गेलं आहे. आणि ते आणि यासोबत ते आता साधारणपणे आपण जर बघितलं तर याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात दोन हजार एकवीस सालचा जर आपण विचार केला तर फसवणूक झालेल्यांपैकी जी काही रक्कम आहे फक्त दोन पॉईंट पंच्याहत्तर टक्के रक्कम ताब्यात येत होती. आता ती दोन पॉईंट पंच्याहत्तर टक्क्यावरनं फसवणूक झालेल्या केसेसमध्ये सायबरमध्ये सायबर फ्रॉडमध्ये जवळपास सोळा टक्क्यापर्यंत पोहोचलेली आहे. हे काही समाधानकारक आहे असं नाही आहे, पण ही चांगली प्रगती आहे. मी सांगू इच्छितो की तीन टक्क्यावरनं सोळा टक्क्यावर आपण पोहोचलो आहोत. आणि आता जर गोल्डन आवरमध्ये अशा प्रकारच्या फ्रॉडची माहिती मिळाली तर आपण नव्वद टक्के केसेसमध्ये त्या ठिकाणी पैसे वाचवू शकतो आहोत. अशा प्रकारची परिस्थिती ही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.